हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर या ठिकाणी छान अशी माझी देवपूजा झालेली आहे. तर आता सकाळचे साडेसात वाजलेत आणि देवपूजा वगैरे करून घेतलेली आहे. त्याचबरोबर कचरा वगैरे देखील टाकून झाला आहे. आणि आज मी नाश्त्यामध्ये बनवलेलं आहे उपीट. तर या ठिकाणी दूध वगैरे गरम केलेलं आहे आणि आजच्या व्लॉगला सकाळीच सुरुवात केलेली आहे, कारण पटपट असं काम आवरून घ्यायचं आहे आणि आम्हाला थोडंसं बाहेर जायचं आहे. तर आज आहे एकादशी. तर मस्त अशी देवपूजा वगैरे झालेली आहे. तुळशीला दिवा अगरबत्ती लावून घेतली आणि सूर्यनारायण तुम्ही पाहू शकता. पिल्लूला सुट्टी असले की पटकन आवरायला नकोच असतं, तर त्याला मी ब्रश करायला लावला आणि त्याच्यासाठी नाश्ता देत आहे. त्यानंतर लगेचच मी माझ्यासाठी चहा देखील बनवला होता. सकाळी पटपट अशी कामं आवरून घेण्याच्या गडबडीमध्ये मी चहा प्यायची विसरले होते. म्हणजे चहा घेणं काही चांगली गोष्ट नाही, परंतु मी घेते. चहा घेतला आणि त्यानंतर लगेचच कामाला सुरुवात केली. तर या ठिकाणी पिल्लूचे शूज, आज आहे शनिवार, तर शनिवार आणि रविवार त्याला दोन दिवस सुट्टी असते, त्याच्यामुळं मग मी शनिवारी त्याचे शूज धुते, कारण शनिवार रविवार दोन दिवस छान सुकले जातात, व्यवस्थित वाळतात. आणि त्याची सॅक आणि टिफिन बॅग हे देखील शनिवारीच धुवून काढते. मागच्या शनिवार रविवारी माझी तब्येत बरी नव्हती, म्हणजे माझी तब्येत बरेच दिवस बरी नव्हती, त्याच्यामुळं मग त्याची बॅग आणि टिफिन बॅग ते धुतलं गेलं नाही, त्याच्यामुळं खूप जास्त खराब झालेली होती बॅग. टिफिन बॅग व्यवस्थित होती. तर ते आता पहिलं मी भिजत घालणार आहे. तर बकेटमध्ये मी निरमा पावडर टाकली आणि थोडंसं कम्फर्ट टाकणार आहे, त्याच्यामुळं खूप छान असा स्मेल येतो. आणि बकेटमध्ये पाणी ऑलरेडी होतं. सॅक आणि टिफिन बॅग मी दोन्ही देखील भिजत ठेवणार आहे आणि लगेचच शूज वगैरे व्यवस्थित धुवून घेणार आहे. तर लहान मुलांचे किंवा स्पोर्टचे जे व्हाईट शूज असतात ते स्वच्छ कसे करायचे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक छान अशी ट्रिक सांगणार आहे जेणेकरून तुमचं देखील काम सोपं होईल. मी तर याच पद्धतीने हे शूज स्वच्छ करत असते. तर या ठिकाणी शूज मी थोडेसे ओले करून घेतलेले आहेत आणि त्याच्यावरती आता मी रेड हार्पिक टाकणार आहे, जेणेकरून ते खूप छान असे व्यवस्थित निघतात. म्हणजे व्हाईट कलरचे शूज धुण्यासाठी तर रेड हार्पिक म्हणजे एक मॅजिक लिक्विड म्हटलं तरी चालेल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शूज मी दोन्ही देखील व्यवस्थित भिजून घेतलेले आहेत. ब्लॅक शूजला काही नाही, फक्त साबण जरी लावला तरी देखील खूप छान असे निघतात. तर हे जे रेड हार्पिक आहे ते बाथरूम वगैरे धुण्यासाठी असतं. तेच हार्पिक मी एक वेळेस वापरून पाहिलं आणि खूप छान असे ते इझिली निघतात, आपल्याला जास्त कष्ट करण्याची गरज पडत नाही. तर या ठिकाणी मी हे लिक्विड टाकून ठेवलेलं आहे आणि आता पाच मिनटं आपण हे शूज बाजूला ठेवूया. तोपर्यंत ब्लॅक कलरचे शूज मी धुवून घेते. आणि ब्लॅक कलरचे शूज धुवून झाल्यानंतर मी थोडंसं लगेचच म्हणजे काही वेळातच व्हाईट कलरचे शूज देखील छान असे धुवून घेणार आहे. फक्त आपल्याला इझी टू क्लीन होतात या लिक्विडच्या वापरामुळे. तर आता पाच मिनिट झालेले आहेत, ब्लॅक कलरचा धुवून झाला आहे आणि या ठिकाणी मी ब्रशने घासत आहे थोडंसं, जास्त देखील घासायची गरज पडत नाही. थोडीशी साबण देखील लावून घ्यायची आहे, जेणेकरून जो रेड हार्पिकचा उग्र स्मेल असतो तो निघून जातो व्यवस्थित, म्हणजे वास देखील खराब येत नाही, छान असा वास येतो. तर या ठिकाणी मी साबण लावून आता स्वच्छ असे शूज धुवून घेणार आहे, घासून घेणार आहे ब्रशने. फक्त घासले आणि थोडेसे व्यवस्थित धुवून काढले तर लगेचच छान असे क्लीन होतात. तर आठवड्यातून एक वेळेस हे एक कामच आहे. त्याला आठवड्यातून दोन वेळेस स्पोर्ट्सचा ड्रेस असतो तेव्हा त्याला हे घालावं लागतात. एक वेळेस वापरल्यानंतर लगेचच खराब होतात, परंतु मग लहान मुलांचं कसं असतं, थोडंसं त्यांचं लक्ष नसतं त्याच्यामुळं खराब वगैरे होतात, परंतु आपलं काम आहे की आपण व्यवस्थित क्लीन करून देणं. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान असे क्लीन शूज झालेले आहेत. छान असे धुवून घेतले आणि म्हणजे सुरुवातीचे शूज आणि आत्ताचे शूज तुम्ही नक्कीच पाहू शकता. तर आतमध्ये देखील त्याच्यामध्ये माती वगैरे जाऊन बसते, त्याच्यामुळं मग मी हात घालून व्यवस्थित असे धुत होते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता किती सुंदर असे क्लीन स्वच्छ झालेले आहेत. हे जे शूज आहेत ते आता एक वर्ष होऊन गेलं त्याला, कारण तो सेकंडमध्ये असतानाच आम्ही त्याला घेतलेले होते. आता तो थर्डला आहे आणि थर्डचं इयर देखील संपत आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम क्लीन असे शूज झालेले आहेत. तर आता मी लगेचच बाथरूम वगैरे क्लीन करून घेणार आहे थोडंसं. आणि त्याची बॅग आणि टिफिन बॅग जी आहे, कधी पण आपण कपडे धुतल्यानंतर किंवा काही शूज वगैरे धुतल्यानंतर लगेचच आपण या खराट्याने, असा प्लॅस्टिकचे जे खराटे असतात त्याने लगेच झाडून घ्यायचं, जेणेकरून साबणाचे डाग पडत नाहीत. त्यानंतर मी लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर लसूण संपलेला होता, त्याच्यामुळं पहिलं तर लसूण निवडून घ्यावा लागणार होता. मी एकदाच एक छोटी बॉटल काचेची आहे तेवढी भरून ठेवते, परंतु आज वेळ नव्हता त्याच्यामुळे मग थोडासाच लसूण निवडून घेतलेला आहे. तर लसूण निवडून झाल्यानंतर लगेचच मी स्वयंपाकाला लागलेले आहे. आता मी आले किचनमध्ये आणि लसूण थोडासा व्यवस्थित पाकडून घेतला आणि थोडासा भाजीसाठी वरती ठेवला आणि बाकी जो होता तो बॉटलमध्ये भरून ठेवला. जास्त वेळ नव्हता त्याच्यामुळे थोडासाच निवडून घेतला. आणि आज मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. तर या शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत त्या गावठी आहेत, छान आहेत. चार होत्या एका जुडीमध्ये, तर एवढ्या आम्हाला सर्व लागणार नाही, त्याच्यामुळं मग मी जेवढ्या लागणार आहेत तेवढ्या घेईल आणि बाकीच्या मग डब्यामध्ये भरून ठेवेल. तर या ठिकाणी छान अशा मी शेंगा व्यवस्थित सोलून घेत आहे. थोडेसे त्याची जी वरची साल आहे ती काढली तर भाजी कडवट वगैरे लागत नाही, त्याच्यामुळं मग व्यवस्थित क्लीन करून घेते. सर्व शेंगा क्लीन करून ठेवते, जेणेकरून मग पुन्हा मला व्यवस्थित वापरता देखील येईल आणि त्या सुकणार देखील नाहीत डब्यात भरून ठेवल्यामुळे. आता मी लगेच भाजीला सुरुवात केलेली आहे. पातेल्यामध्ये शेंगा काढून घेतल्यात आणि त्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि या शेंगा आपण थोड्याशा वाफवून घ्यायच्या आहेत.
आजची जी भाजी मी बनवणार आहे ती थोडीशी वेगळी आहे, काळ्या मसाल्याची न बनवता, कारण डॉक्टरांनी सांगितले तेलकट वगैरे खाऊ नका आणि जास्त मसालेदार देखील खाऊ नका. त्याच्यामुळं मग मी या ठिकाणी सिंपल पद्धतीने बनवणार आहे. तर प्लेटमध्ये थोडंसं तेल होतं तर ते मी कढईमध्ये ठेवलेले आहे प्लेट पालती घालून. माझी ह्या ह्या सवयी ज्या आहेत म्हणजे थोडंही इकडं तिकडं वायाला देखील जात नाही आणि व्यवस्थित होतं. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये थोडंसं खोबरं टाकलेलं आहे आणि आता ते व्यवस्थित असं लालसर रंगावरती भाजून घ्यायचं. त्यानंतर लगेचच मी या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहेत, तेही थोडेच घेतलेले आहेत, कारण जास्त मसालेदार करायचं नाही आणि तिखट देखील नाही करायचं. त्याच्यामुळं मग कांदा वगैरे मी काही भाजलेला नाही आणि मसाल्याच्या भाज्या नसतील तर कांदा नसला तरी चालतो. तर या ठिकाणी खोबरं काढून घेतलं आहे, थोडासा लसूण टाकला आहे आणि त्यामध्ये आता मी शेंगदाणे देखील टाकणार आहे. तर या ठिकाणी शेंगदाणे आपण छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याची जी चव आहे ती म्हणजे छान येते भाजीला टेस्ट आणि गोडसर लागत नाही भाजी. एकतर या शेंगा देखील थोड्याशा गोडसर असतात आणि व्यवस्थित जर आपण मसाला तयार केला नाही तर मग भाजी गोड लागू शकते, त्याच्यामुळे छान अशी भाजून घेतली. त्यामध्ये थोडंसं मी आता त्याच्यामध्येच मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि या ठिकाणी मी पाणी न टाकता मसाला वाटून घेणार आहे. तर या ठिकाणी कढईमध्ये एक दीड चमचा तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यामध्ये थोडंसं मी हिंग टाकलं, परंतु तो व्हिडिओ काही शूट झालेला नाही. तर यामध्ये आता मी जे तयार केलेलं वाटण आहे ते मी टाकून घेतलेलं आहे. आपण पाणी न टाकता जे वाटण तयार करतो त्या भाजीची चव आणि पाणी टाकून जी ग्रेव्ही बनवतो त्या भाजीची चव, या दोन्ही भाजीच्या चवीमध्ये खूप जास्त फरक असतो. तर आज मी या पद्धतीने केलेलं आहे, कारण कोथिंबीर धुवून टाकली होती त्याच्यामुळं थोडंसं ते ओलसर होतं. यामध्ये आता मी सुके मसाले टाकलेले आहेत, हळद टाकली, लाल तिखट, थोडासा गरम मसाला आणि अगदी एक चमचा काळा मसाला देखील टाकलेला आहे. एकदमच लाल तिखटाची छान लागणार नाही, त्याच्यामुळं थोडासा मसाला टाकला आहे. आणि वाफलेल्या ज्या शेंगा होत्या त्याच्यामधील थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून मसाला करपला जाणार नाही. तर या ठिकाणी थोडंसं पाणी टाकून त्यानंतर लगेचच मी शेंगा टाकून घेतलेल्या आहेत आणि पलीकडच्या गॅसवरती पाणी देखील गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ज्या रस्सा भाज्या असतात त्याच्यासाठी जर आपण गरम पाणी वापरलं तर भाजीची जी चव आहे ती खूप छान लागते आणि थंड पाणी टाकलं तर मग थोडीशी भाजीची जी प्रोसेस आहे ती थांबते. त्याच्यामुळं तसं न करता आपण रस्सा भाजी बनवताना नक्की गरम पाणी टाका. तर या ठिकाणी छान अशा मसाल्यामध्ये शेंगा वाफवून घेतलेल्या आहेत आणि असंच जरी ठेवलं तरी खूप छान लागेल, परंतु रस्सा बनवायचा आहे. तर या ठिकाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा जो काही एक्स्ट्राचा मसाला असतो त्याच्यामध्येच गरम पाणी टाकलं आणि ते पूर्ण या भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून जे काही थोडंफार अन्न पाणी आहे ते देखील वायाला जाणार नाही आणि व्यवस्थित असं टाकून घेतलेलं आहे त्याच्यामुळंच. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तर शेवटी मी त्यामध्ये टाकत आहे चवीपुरतं मीठ. सुरुवातीला शेंगा वाफवून घेताना देखील मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळं मग आठवणीने टाकायचं. आणि यावरती झाकण ठेवलेलं आहे. आणि आता आपण कमी गॅसवरती ही भाजी व्यवस्थित अशी पाच ते सात मिनटं उकळून घेऊया, जेणेकरून त्यामध्ये रस्सा उतरेल आणि खूप छान अशी त्याची चव लागेल. तर पलीकडच्या गॅसवरती लगेचच मी आता कुकर लावून घेणार आहे, त्याच्यामध्ये भात लावणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. मस्त या ठिकाणी मी ज्वारीच्या भाकरी बनवल्यात, भात, शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि आता ही सर्व जी काही रोजचीच कामं आहेत ठरल्याप्रमाणे आता किचन ओटा आवरून घ्यायचा आहे. बाकी सर्व कामं आवरलेली आहेत. आज सकाळी लवकर उठले होते, तर न थकता न थांबता साडे अकरा वाजेपर्यंत मी सकाळपासून कामच करत आहे. तर आता वाजले तर साडे अकरा आणि माझी भांडी बाकीत, स्वयंपाक वगैरे झाला आहे बाकी. आता दुपारचे पावणे एक वाजलेत आणि माझी पूर्ण घरातली कामं सर्व काही झालेली आहेत. भांडी झालेत, माठ धुवून भरला आहे, स्वयंपाक झाला आहे, दूध वगैरे गरम करून झालं आहे. तर पिलूची बॅग वगैरे ते बाकी होतं ते देखील धुवून झालं आहे. आणि अतिशय सुंदर असं या ठिकाणी फूल आलेलं आहे आज दिशेला. ह्या झाडाचं नाव आहे दिशा. तर हे पहिलं फुल आलं, हे दुसरं, हे तिसरं येईल आणि हे चौथं, म्हणजे चारही दिशेला चार फुलं येतात. तर खूप छान असं फुल आलेलं आहे. तर आता मी यांचीच वाट पाहते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.